मनुताई आईगडे, आळस कधी करू नये. बाळ दूध पिताना टक लावून पाहू नये. मनुताई आईगडे, मोत्या संगे भांडू नये. बाळ खेळ खेळताना भीती त्याला दावू नये. मनुताई आईगडे, चोरी कधी करू नये. चोरलेले दूध तूप उपवासाला खाऊ नये. न्हाऊ बाळा न्हाऊ, आंघोळीला जाऊ. बशू बाई बशू, पाटावरती बशू. बुडू बुडू बुडू, गोल गोल गडू. फेस पहा फेस, ओले ओले केस. घुशू घुशू घुशू, ओले अंग पुशू.
एक होते खोबरे, गाल काळे गोबरे. ताईला ते दिसले, तिने त्याला किसले. त्यात घातली साखर, वेलची आणि केशर. छान केली खिरापत, अशी तिची करामत.
ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान. पाला खाऊन फुगतो टूम, चाहूल लागताच पडतो धूम.
हम्मा हम्मा ये ग, बाळाला दूध दे ग. चारा पाटीभर हम्माला, दूध वाटीभर बाळाला. हम्माच्या गळ्यात घुंगूर माळा, बाळाच्या पायात चांदीचा वाळा. वाळा वाजतो छुम छुम, बाळ धावतो धुम धुम. सुपलीबाई सुपलीबाई काय करता? गहू मी पाखडते भराभरा. जातेराव जातेराव काय करता? गहू मी दळतो भराभरा. चाळणीबाई चाळणीबाई काय करता? पीठ मी चाळते भराभरा. लाटणेराव लाटणेराव काय करता? पोळ्या मी लाटतो भराभरा. आईबाई आईबाई काय करता? बाळाला मी वाढते झटाझटा. बाळासाहेब बाळासाहेब काय करता? पोटभर जेवतो मी पटापटा पटापटा. आईन माईन नाचू दे, दारात फुलं वेचू दे. फुलात परी दिसली तर सुईच्या टोकावर बांधीन गर. आईन माईन गाऊ दे, चोची एवढा खाऊ दे. खाऊने पोट भरले तर साखर पेरीन नखावर. आईन माईन भिजू दे, नखावर साखर रुजू दे. खरंच साखर रुजली तर आई जाईल शेतावर. आईन माईन गाऊ दे, माझ्या भावाला न्हाऊ दे. झोळीत भाऊ झोपल्यावर चोखल अंगठा दिवसभर.
मानाची पाने. आंब्याचा टहाळा त्याचा लग्न मुंजीचा सोहळा. कडुलिंबाचा पाला पाडव्याने गोड केला. आपट्याची पाने त्याचे दसऱ्याचे सोने. केळीचे पान त्याला जेवणाचा मान. विड्याचे पान त्याला दरबारी शान. बेलाचे पान त्याला शिवाचे ध्यान. दुर्वाची जुडी तिची गणपतीवर उडी. तुळशीचे पान तिचे विष्णुपदी स्थान.